To my wonderful people, again welcome back to the my yet another vlog.
आम्ही पोस्ट टाकली होती युट्यूब वरती,
पण कोणाचे मला क्वेश्चन धडाचे आलेले नाहीयेत. People are zero interested into the my love story.
म्हणजे question in the sense common question.
Common
तुम्हाला आम्हाला असं वाटतं की तुम्ही विचारावं आम्हाला, पण ते <laughs>
विचारतात विचारतात, इंटरेस्ट मला दाखवलेला नाही आणि दाखवला तर त्या दुसऱ्या प्लॅटफॉर्म वरती येस बोलतात.
नाही.
What yes more, what yes. म्हणजे माझं असं होतं की काहीतरी विचारा, पण तुमचे स्वतःचे काही दुसरे प्रश्न असतील का आमच्याबद्दल, ते विचारायचं होतं.
विचार.
जाऊ द्या, हरकत नाही. So we had bring today really unwanted आमची गल्लीतलं प्रेम, आमचं गल्लीतलं प्रेम. येस, मी गल्लीतलं ह्याच्यासाठी मेन्शन करते कारण आम्ही
आम्ही चाळीतले राहणार आहे.
आता कुठेतरी आम्ही ब्लॉक वगैरे हे अशा ठिकाणी थोडंसं कॉलोनिकल ठिकाणी आलोच राहायला. नाही तर यापूर्वी आम्ही आमचं अर्ध आयुष्य म्हणण्यापेक्षा म्हणजे आमचं जे काही तरुणपण म्हणा, हो, अभिजितचा तर पूर्ण जन्म चाळीतलाच आहे.
जन्म जन्म.
म्हणजे जन्मापासून तर तुम्हाला वाटतं till the his 12th standard he was been raised whole into the chawl system असे. तर आणि आम्ही कसे भेटलो आणि काय झालं आणि कसं कसं झालं. सो आमची लव्ह स्टोरी चालू झाली त्या इयरपासून, 2009, around 2008 or 9 पासून आमची लव्ह स्टोरी चालू झाली. And that was an like those days, like most of the म्हणजे मराठी सिरियल खूप फेमस होत्या, लाईक दिल दोस्ती दुनियादारी आहे की नाही. दिल दोस्ती दुनियादारी was the very favourite and the fun series. <laughs> आणि याची खिडकी माझ्या टॉपला असायची, तर he was like singing that song for me की दिल तुझा माझा झाला, तू खिडकीत येऊन बघ ना. कसं भेटलो ते सांग आता, तुझ्याकडनं थोडंसं मला ऐकू दे. आणि ह्यांनी मला कसा ऑफर केला, कसा मला प्रपोज केला ह्यांनी, ते ऐकू दे.
<laughs> तो माझा प्रसंग कसा होता की ही लोक नुसतेच असे मागे राहायला आले होते आणि एक दोन झाल्यानंतर ऑलमोस्ट सगळे फ्रीच होतात आणि मी त्यावेळेला नववीला होतो. अशी जाताना मला दिसली, तर मग तेव्हा मी म्हणलं आपल्या चाळीत कोणतरी नवीन राहायला आलेलं आहे असं. नंतर मग दुसऱ्यांदा
तेव्हा ह्यांचे तेच धंदे असायचे, दुसरं काय नसायचं. चाळीत नवीन पोरगी आली, कोण आली, कोण आली, पोरांचं लगेच तेच चालू व्हायचं.
<laughs> कोण आहे हो.
कोणतरी नवीन आली पोरगी, बाई राहायला चला चला गोळा होऊया एकत्र.
तर ते झाल्यानंतर मग संध्याकाळी काय झालं, आता ही आणि हिची बहीण सिमिलर थोडे दिसायला, थोडे सिमिलर दिसत.
हो.
मगाशी मी पाहिलं तेव्हा हे होतं ड्रेस वरती आणि नंतर टी शर्ट वरती, हा काय फंडा आहे? मग ते ऍक्च्युली मी त्याच कन्फ्युजन मध्ये होतो. आणि नंतर मग माझा मित्र विक्की म्हणून आहे विशाल गांगुर्डे, तर त्यांनी त्याच्या म्हणजे ह्यांच्या बाजूला झाला, तेव्हा त्यांनी सांगितलं की अरे हिची बहीण आहे, ती मोठी बहीण आहे.
मैत्रीण मला आली सांगायला, माझी मैत्रीण क्लासमधली माझी एक मैत्रीण सांगायला आली ओ सॉरी. तर ती बोलली की श्रद्धा, तुला ना तुझ्या गल्लीतला एक पोरगा आहे ना पसंत करतोय, म्हणजे त्याला तू आवडले आणि तो बोलतोय की माझी काहीतरी सेटिंग वगैरे लावून. म्हणलं कोण आहे? म्हणलं मला असं वाटलं दुसरा कोणतरी आहे, म्हणजे तो असं मला वाटलं ह्याचा तो मित्र, आता त्यांनी नाव जे मेन्शन केलं ना तो वाटला.
हं. हं.
म्हटलं तू, म्हणलं हट, मी नाही बघणार त्यांच्याकडे.
हं.
काय केलं, मग मला कळलं, मग ती नाही नाही दुसरा पोरगा तो नाही आहे, ती दुसरा कोणता तरी पोरगा. मग मला थोडा डाऊट आला की हाच असावा, कारण हा भरपूर मला कॉन्स्टंटली स्टेअर करत असायचा जेव्हा पण मी जायचे ना अशी. आणि मुख्य म्हणजे ह्याचं एक अट्रॅक्शन असं होतं ना की मी जेव्हा गल्लीत म्हणजे आम्ही जसं एंटर केलं ना, ह्यांचं अंगण खूप मोठं आहे ह्यांच्या घराचं, आणि ह्यांच्या पूर्ण गल्लीमध्ये किंवा जुनी घरं कशी असायची ना, त्या जुन्या घरांचं अपिरियन्स इतकं सुंदर असायचं ना, अंगण पिल्लं प्रॉपरली एकदम छान वाटायचं. मी पहिल्या क्षणाला ना म्हणजे म्हणतात ना, आम्ही जशी गल्लीमध्ये एंटर केलं, काश हे माझं घर असतं. <laughs> आणि you know God having that plan की म्हणजे खरं मी लग्न करून पण त्याच घरात गेले. मी माझ्या जनरेशन मधली, मला वाटतं थर्ड जनरेशन मधली मी एकमेव सून आहे की मी त्या घरात मध्ये म्हणजे आहे की ना नांदायला गेले.
मग माझ्या मैत्रिणींना मी बोललो, की जाऊन बघ विचार काय काय बोलते काय नाही. तर त्यावेळेला ती तू काय उत्तर दिलं नव्हतंस. राइट?
अरे तुझी मैत्रीणच विचारत नव्हती मला.
हां? तर तिने मला असं सांगितलं होतं की ती बहुतेक इंटरेस्टेड नाहीये. तर मी पण मग बंद केलं फेऱ्या वगैरे तिच्या तिच्या घरी जाणं बंद केलं होतं. कारण कधी मी कोणाच्या अशा घरी जात नव्हतो. मैत्रिणी वगैरे जास्ती नव्हत्या माझ्या. आणि तिची आई पण विचार करायची की हा का येतोय सारखा? म्हणजे हं.
तिच्या आईला वाटत असेल की हा हिच्या मागे तर नाही लागत.
हो. तर मग आणि हे ॲक्चुअली शाळेमध्ये वर्गामध्ये पण तसंच वाटत होतं की ह्या दोघांचं काहीतरी आहे म्हणून असं. तर हो, हो.
भाऊ माझा नंबर हे केला, ग्रॅब केला आणि then he started calling me.
हां.
आणि
मग तेच, तेच, ते. मग ते सुट्ट्या वगैरे पडल्यानंतर मग मी गेलो काकीकडे. राइट?
हा, आणि तेव्हा संजय भाऊजींचं लग्न होतं.
तेव्हा माझ्या संजय दादाचं लग्न होतं. मग त्या लग्नासाठी मी आलो होतो वापस आमच्या इथे. मग तेव्हा मला असं कळलं, की ती जी मुलगी आहे ना, ती हो बोलते म्हणून.
<laughs>
तर असा विषय झाला होता. मग मी लग्नासाठी आलो आणि मी थांबलो इथेच. मग घरचे पण ओरडायला लागले, की का कशासाठी थांबतोय? जा वापस. मग मी वापस गेलो सुट्ट्यांमध्ये.
हा, सुट्ट्यांमध्ये. हा, सुट्ट्यांमध्ये.
मग मी वापस गेलो. तर त्याच्यानंतर आमच्या बाजूला काय नाव तुझं? माली.
हा, मानी
तर तिच्याकडून मला कळलं होतं, की श्रद्धा नाव आहे तिचं आणि ती हो बोलते.
बोलली नको हो बोलू, कशाला लगेच हो बोलते. She has put it that like you know thing into me की अरे काय तू एवढं कशाला एवढी हे होतेस.
हं.
आणि मी म्हणलं की हा ते पण बरोबर आहे. आणि नंतर लगेच सडन म्हणलं नाही करायचं मला, मला मला पण नाही इंटरेस्ट नाहीये. अँड then ते मग हा पण जरा ऑफेंड झाला, असं कसं पहिली हो बोलत होती.
हां.
आणि मग पुन्हा हा तिच्या मैत्रिणीकडे गेला आणि पुन्हा काहीतरी बोलला की अशी कशी ती नाही बोलू शकते, तिच्यापासून तिला लांब राहायला हवं, अशा मैत्रिणी नको, तसं नको, असं नको. अँड then मला वाटतं मग कसं म्हणजे पुन्हा ते हा बोलला, तिला समजवलं, अरे मला आवडते, प्लीज प्लीज मला बोलू दे तिच्याशी आता. तर मी आणि मला वाटतं अभिजित माझ्या लाईफमधलं फर्स्ट अफेअर आहे आणि अभिजितच्या पण लाईफमधलं मी फर्स्ट अफेअर आहे.
फर्स्ट.
त्यांनी हिने तिला समजवलं मामीला की अगं असं असं आहे, प्लीज असं नको करू. मग ती जरा अंडरस्टँड झाली त्या गोष्टीला, अंडरस्टूड झाली. अँड then मग तिने ह्याला आम्हाला हेल्प केली. मग आला ट्विस्ट, म्हणजे ते सुरू नव्हतं झालं असं, तिथं माझ्या मावस बहिणीने माझी कांदी फोडली घरच्यांपुढं की हिला कोणता तरी पोरगा आवडतोय.
हं. आवड.
आणि लाईक सुरू होण्यापूर्वीच काय ट्रबल आहे. मग ऑब्व्हियसली ते रिस्ट्रिक्शन्स लागतात पोरीला की बाहेर नको जाऊ, कोणाचा फोन आला, काय झालं. मी तर कधी कोणत्या पोराशी बोलले नव्हते, मित्र झालेले.
हं.
आणि ह्याला कोणत्या दुसऱ्या पोरी आवडत होत्या मला सांगतो तो, आवडायच्या पण कधी हिंमत नाही झाली बोलायची किंवा काय नाही.
हं.
तू एक फर्स्ट पोरगी होती जिथं मी तुला बोललो आणि तिथं आपलं अफेअर पण झालं, रिलेशन मध्ये आलो प्रॉपरली आणि म्हणजे म्हणतात ना आपण बोलत होतो एकामेकांशी, असं होतं.
हं. हं.
तर म्हणजे त्या टायमाला आमच्याकडे मोबाईल नसायचे, टपरे मोबाईल असायचे, सॅमसंगचे, नोकियाचे एका आणि ते पूर्ण घरामध्ये एक असायचा, एक म्हणजे कॉमन असा एक मोबाईल असायचा जो सगळे वापरायचे, ज्याच्यावरती सगळ्यांचे कॉल यायचे.
आणि आमच्याकडे मोबाईल नव्हते त्या टाईमाला. मोबाईल नव्हते. हं.
इव्हन त्या टायमाला आमचे हळदी कुंकू वगैरे चाळीतले खूप हे राहायचे की नाही, इव्हेंट्स राहायचे.
हो, इव्हेंट भरपूर राहतात चाळीमध्ये वगैरे भरपूर राहतात.
तर त्या टायमाला आणि बायका पण इतक्या म्हणजे अशा ना सगळ्या बायका तिथं माहिती असायचं कोणाचं कोणाचं कशासोबत आहे, काय कसं.
हं.
तर असे ना लोक ना एकामेकाला चिडवायचे. तर अभिजितला चिडवायचे आणि त्याचे मित्र तर बापरे मला इतके म्हणजे मी कुठे गेले ना, हे अभिजित मुद्दाम हाक मारायचे, हे अभिजित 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 नसला जरी अभिजित अभिजित करायचे. आणि मी लाईक यार हे लोक एम्बॅरस करतात <laughs> मला, माझ्या घरच्यांनी कोणी बघितलं ना मी जाम घाबरायचे त्या गोष्टींना. आणि एकदा तर असं हळदी कुंकू चालू होतं आणि त्या हळदी कुंकूमध्ये लिटरली म्हणजे पूर्वी असे साऊंड्स वगैरे असायचे आणि ते म्हणजे लिटरली लाइटिंग साऊंड्स वगैरे हेल्ड करून त्या गोष्टी आहे की नाही हळदी कुंकूमध्ये संध्याकाळपासून 6 वाजल्यापासून गाणी वगैरे वाजायला चालू झाले. हा बसलेला माणूस तिकडे जाऊन त्या <laughs> ह्याच्यापाशी, then he saw मी, म्हणजे he pass on that chawl आणि त्यात इन बिटवीन त्यात मी त्याला दिसले अशी बसलेले, तर मी नव्हतं बघितलं ह्याला, ह्यांनी मला बघितलं. हा गेला आणि तिथं जाऊन ना सॅड सॉन्ग वाजायला लागला, हळदी कुंकाचा माहोल आहे. आणि त्या टायमाला नॉर्मली नाचायचे वगैरे असे डान्सचे गाणे लागायचे. ह्याने मला जसं बघितलं ना फुल क्योंकि इतना प्यार तुमको करते, आणि त्या गाण्यात ते पोरं मागून येऊन त्यांना समजायला झालं. त्यांनी बघितलं, ते एक पोरगा तिकडून आला गल्लीतून, त्यांनी बघितलं ही बसले म्हणजे अभिजितने नक्की हिच्यासाठी गाणं वाजवते. तिकडून तर कसं बोलतोय, तिकडून बोलतोय, ए अभे रडू नकोस रे, अभे रडू नको. आयुष्यात म्हणलं, काय चालू आहे? आणि याला बघितलं ना, अरे अभे जेवत नाहीस का रे आजकाल, तू काय झालंय तुला? मला काही म्हणजे आयडिया नसायची काही चाललंय काय या लोकांचं. तर मुद्दाम ह्याचे मित्र असे भारी खेचायचे ना, एवढं म्हणजे म्हणतात ना जाम म्हणजे full enjoyment.
Full enjoyment, full full enjoyment.
कधी भेटलं ना, अहो वहिनी, मी म्हणजे वहिनी वहिनी कुठून, वहिनी कुठून, वहिनी म्हणलं तेवढ्या भारी लग्न नाही झालं काय ना, वहिनी कशाबद्दल, वहिनी लावून ठेवा मला म्हणलं असं.
वहिनी.
तर खूप म्हणजे त्या टायमाला खूप मजा रे म्हणायचं अभिजित काय बाई, आणि तितकेच त्याला चढवायचे पण झाडावरती पण चढवायचे आहे की नाही.
सो हॅलो गाईज, इकडे माझी व्हिडिओ थोडीशी लेंदी झाल्यामुळे मला हे दोन पार्ट करावे लागले. So in the second part मी माझ्या ट्रॅजिक स्टोरीचा पार्ट मी तुम्हाला एक्सप्लेन करेन and hope you will be with me. Till that, stay happy and healthy. Bye.